मी या विभागाचा आमदार असल्यानंतर जो निधी आणला आहे तो आपल्या सर्वांसमोर आहे आणि त्यावेळी सुद्धा जे चेहरे आम्ही दिले होते आणि त्या चेहऱ्यांनी नंतर काय वातावरण केलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु गेल्या 2 वर्षात तरी काय कामं केली सत्ता असताना याचा जाब सुद्धा मालवण नगरवासियांना, या उमेदवारांना किंवा जे आता प्रचाराला फिरतात त्यांना द्यावा लागेल. माझी मालवण शहरातल्या नागरिकांना एक विनंती आहे की आज जे चेहरे आपण बघितला ते राजकारणामध्ये काही चेहरे नवीन आहेत, काही चेहरे अनुभवी आहेत आणि काही चेहरे काम करणारे आहेत. आणि त्यामुळे अशा चेहऱ्यांना तुम्ही संधी द्या की जे नगरपालिका हा आपला पोटाचा व्यवसाय करू शकत नाही. आज आपण बघितलं असाल की हे सगळी माणसं आहेत त्यांच्यावर सुद्धा अनेक आमिष आले. कालपर्यंत सुद्धा काही उमेदवारांना लाखो रुपयांची आमिष आली होती. उमेदवारी अर्ज भरताना सुद्धा आपण बघितलं असाल की या पक्षात त्या पक्षात सुद्धा लोक शेवटपर्यंत जात होते. आणि याचं कारण काय होतं, आज भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडे एकमेकांचे उमेदवार घेतले, कारण त्यांना उमेदवार सुद्धा मिळत नव्हते. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही सामान्य माणसांना संधी देण्याची हा पक्ष आहे आणि सामान्य कार्यकर्त्यांना आपण संधी दिलेली आहे. मला आपल्यामार्फत मालवण असेल की या सामान्य लोकांना तुम्ही संधी द्या, ते प्रामाणिकपणे ठेकेदारी न करता, आपला पालनपोषणाचा व्यवसाय न करता या शहराची सेवा करतील.